शेवगाव इथल्या नामांकित डॉक्टर सुशील कबाडी यांच्या पत्नी सायली कबाडी यांनी आत्महत्या केली. सासरच्या जाचाला कंटाळून त्यांनी टोकाचं पाऊल उचललं असा सायलीच्या आई-वडिलांचा आरोप आहे. लोकशाही मराठीच्या माध्यमातून सायलीच्या आई-वडिलांनी सर्व व्यथा मांडली, याची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी चौकशीचे आदेशही दिलेत. पाहुयात या संपूर्ण प्रकरणाचा हा ग्राउंड रिपोर्ट.
माझ्या मुलीला न्याय हवाय. मुख्यमंत्री साहेब, न्याय द्या मला. एक महिना झालाय माझ्या मुलीला जाऊन.
डॉक्टर सायली कबाडी यांची आत्महत्या की घातपात? सासरच्या जाचाला का कंटाळल्या होत्या डॉक्टर सायली? आरोपींवर कारवाई करा, आई वडिलांची मागणी. मुख्यमंत्र्यांनी घेतली लोकशाही मराठीच्या बातमीची दखल. शेवगाव येथील नामांकित डॉक्टर सुशील कबाडी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या त्रासाला कंटाळून त्यांची पत्नी सायली कबाडी यांनी सात फेब्रुवारीला राहत्या घरी छताच्या हुकला साडीनं गळफास घेत आत्महत्या केली. मयत सायली आणि डॉक्टर सुशील कबाडी यांचे चौदा डिसेंबर दोन हजार सोळा रोजी लग्न झाले होते. हुंड्यासाठी सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप सायलीच्या कुटुंबियांनी केला आहे. सायलीच्या आई वडिलांनी लोकशाही मराठीच्या माध्यमातून सरकारकडे न्यायाची मागणी केली आहे. आपली लेक गमावल्याच्या दुःखाच्या भावनेनं लोकशाही मराठीच्या स्टुडिओत सायलीच्या आईवडिलांच्या अश्रूंचा बांध फुटला होता.
अजून आरोपी मिळत नाहीत, महिना झाला तरी. आरोपी हवेत मला, बस. माझ्या मुलीला न्याय हवाय. मुख्यमंत्री साहेब, न्याय द्या मला. एक महिना झालाय माझ्या मुलीला जाऊन. तुम्ही लाडक्या बहिणीची योजना, माझी लाडकी लेक गेली आहे हो. काय सांगू, नाही सांगू शकत शब्दात. मुख्यमंत्री महोदय, मला न्याय हवाय. बस, एक आईला न्याय द्या आज. एवढीच एक विनंती आहे माझी, बाकी काही नाहीये. माझ्या मुलीला न्याय द्या.
या प्रकरणी सायलीचा पती, सासरे आणि सासू यांच्या विरुद्ध शेवगाव पोलीस ठाण्यात आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सायलीच्या आत्महत्येनंतर तिचा मृतदेह सुरुवातीला अहिल्यानगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये आणण्यात आला होता. दरम्यान तिच्या चेहऱ्यावर आणि छातीवर मारहाण केल्याची धक्कादायक माहिती डॉक्टरांनी प्राथमिक अहवालात पोलिसांना दिली आहे.
जे आरोपी आहेत त्यांनी माननीय न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन मिळण्याकरिता अर्ज केला होता. माननीय न्यायालयाने त्यांना तात्पुरता जामीन दिलेला आहे. फायनल ऑर्डर अजून काही झालेली नाही. तर आपण अकरा तारखेला त्याची पुढील सुनावणी आहे.
या प्रकरणी लोकशाही मराठीची टीम थेट डॉक्टर सुशील कबाडी यांच्या रुग्णालयामध्ये पोहोचली. हॉस्पिटलमधील काही कर्मचाऱ्यांसोबत आम्ही बोललो तेव्हा समोर काय आलं तेही आपण ऐकूयात.
हॉस्पिटलमध्ये खूप म्हणजे असं पहिल्यापासूनच मॅडमचं येणं जाणं कंटिन्यू असायचं. मॅडम स्वतः हॉस्पिटलच्या ॲडमिनिस्ट्रेशन सगळं बघतात आणि असं कधीच काही वाटलं नाही की बाबा मॅडमचे किंवा सरांचे असं काही पर्सनल काही इश्यू असतील, काही नाही. खूप असं आमचं खेळीमेळीचं वातावरण असायचं हॉस्पिटलचं.
हॉस्पिटलमध्ये समजा जे बिलिंग वगैरे व्हायचे किंवा मग आता एन ए बी एस संदर्भात समजा जे मीटिंग वगैरे असायच्या किंवा मग बाकीचे काही अडचणी वगैरे असायच्या समजा आम्हाला कामानिमित्त, त्या संदर्भात मॅडम आम्हाला हे करायचं, कॉर्डिनेट करायचं समजा नाही का.
सर आणि मॅडमचा स्वभाव एकदम चांगला होता. त्यांचा काही विषय नव्हता असं काही की मॅडम यायच्या, हॉस्पिटल मॅनेजमेंट बघायच्या, टू डी इको करायच्या, पेशंट वगैरे बघायचे.
मॅडम फुल टाईम इथं नसायच्या, पण जेवढा वेळ असायच्या तेवढा वेळ आम्हाला एकदम चांगलं वाटलं. थोडं पेशंट असले का सरांना पेशंट जास्त असले तर ते युकोसाठी यायच्या स्पेशली. ते युको रूममध्ये जायच्या, त्यांचे पेशंट असतील तर युको करायच्या आणि नॉर्मली आपल्या निघून जायच्या.
मॅडम सगळे मॅनेजमेंट वगैरे सगळं बघायच्या, आमचं पेमेंटचं त्याचं सगळं. आणि सरांचं आणि मॅडमचं असं काही वाटलं नाही तसं. मॅडम बारा एक वाजता यायच्या, म्हणजे टू डे को ते करायच्या. जोपर्यंत मॅडमला पेशंट राहायचे तोपर्यंत पेशंट वगैरे बघायचे. चार पाच वाजेपर्यंत कधी कधी थांबायच्या मॅडम.
या संपूर्ण प्रकरणाची शहानिशा करून लोकशाही मराठीनं एक जबाबदार माध्यम म्हणून सायलीच्या आई-वडिलांचा आवाज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचवला. यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी लगेचच दखल घेत कारवाईचे आदेशही दिले आहेत. सायलीच्या आई-वडिलांना न्याय मिळेपर्यंत आम्ही या प्रकरणाचा पाठपुरावा करतच राहणार आहे, कारण लोकशाहीची बातमी म्हणजे इम्पॅक्टची हमी.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.